नमस्कार. सैन्यदलाच्या सन्मानार्थ उमरगा शहरात तिरंगी यात्रा. भारतीय सैन्यदलाप्रती कृतज्ञता आणि सैनिकांच्या अतुलनीय शौर्याला सलाम करण्यासाठी सोमवारी उमरगा व लोहारा तालुक्याच्या समस्त देशप्रेमी व माजी सैनिक यांच्या वतीने तिरंगा यात्रा काढण्यात आली. यात्रेची सुरुवात हुतात्मा स्मारकपासून सुरू होऊन इंदिरा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाळासाहेब ठाकरे चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते तहसील कार्यालयाजवळ समारोप करण्यात आला. यावेळी भारत मातेचा आणि सैन्याच्या तिन्ही दलांचा जयघोष करत उत्साहपूर्ण वातावरणात ही यात्रा काढण्यात आली. देशाच्या मातीसाठी, लेकरांसाठी, आपल्या भविष्यासाठी आपल्या प्राणाची तमा न बाळगता लढणाऱ्या भारतीय सैन्याला अभिवादन करण्याकरता भर पावसात उमरगा व लोहारा तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक तथा असंख्य तरुण राष्ट्रीय ध्वज हाती घेऊन यात्रेमध्ये सामील झाले. या यात्रेतून उमरगेकरांच्या निस्सीम देशभक्ती आणि देशप्रेमाचे दर्शन घडून आले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले, डॉक्टर चंद्रकांत महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष कैलास शिंदे, शिवसेना जिल्हा प्रमुख मोहन पनुरे, मराठवाडा युवती सेना निरीक्षक ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले, माजी सभापती दिग्विजय शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख उमरगा बळीराम सुरवसे, लोहारा तालुका प्रमुख शिवसेना जगन्नाथ पाटील, युवा सेना जिल्हा प्रमुख सचिन जाधव, भाजपा तालुकाध्यक्ष शहाजी चालुक्य आदी उपस्थित होते. धन्यवाद.
सेनेतील शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली तथा आपल्या जवानांना प्रोत्साहन मिळावं म्हणून या ठिकाणी ही सैनिकाच्या वतीनं व उमरगा लोहारा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं ही रॅली काढून आपल्या सैनिकाचा मनोबल वाढवण्याचं काम आपल्या माध्यमातून या स्वरूपातून व्हावं. आपण काय सीमेवर जाऊन प्रत्येक जण लढू शकत नाही, पण जे लढतात त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून देशभर अशा पद्धतीच्या रॅली काढल्या जातात. त्यातलीच ही आपली रॅली काढली गेली. आपल्या माजी सैनिकाच्या वतीनं ही रॅली काढली गेली. त्यांनी खूप उत्साहानं सगळ्यांना आव्हान करून एवढ्या मोठ्या संख्येनं, मला वाटतं आधी कधीच अशी रॅली घडली नाही, ते घडवण्यासाठी आपण जे योगदान दिलात, सर्व सैनिकांनी, त्यांच्या पत्नींनी, काही वीर सैनिकांनी त्यांच्या पत्नींनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. तमाम उमरगा आणि लोहारा तालुक्यातील जनतेने सुद्धा मोठ्या उत्स्फूर्तपणाने यात सहभाग नोंदवला. त्याबद्दल मी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक माझ्या वतीनं अभिनंदन करतो. आपण यानंतरच्या कालखंडात सुद्धा देशाचे पंतप्रधान यांच्या माध्यमातून, आता चालुक्य साहेबांनी सांगितलं की आदेशाची वाट बघावी लागते, आपण आता आदेश दिलेत की प्रसंग आला की देश रक्षणासाठी तुम्हाला सर्वस्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या पद्धतीचा आपण विजय प्राप्त करू शकलो, त्याबद्दल मी मी तुमच्या माझ्या वतीनं सैनिकाचं मनोबल वाढवण्यासाठी आपण 365 रुपयाचं आवाहन केलंय, तेही योगदान आपल्या धनरूपी राशीनं द्यावं. आणि या ठिकाणी डॉक्टर चंद्रकांतजी महाजन साहेब आहेत, डॉक्टर कपिलजी महाजन साहेब यांचे चिरंजीव मला वाटतंय परवाच एअरफोर्स मध्ये त्यांची निवड झाली आहे. आपल्या जिल्ह्यातील माझ्या माहितीप्रमाणे तिसरा विद्यार्थी हा त्यात सहभाग नोंदवलेला आहे. नुसतं सांगून नाही तर कृतीतून करणारे डॉक्टर साहेब आहेत. त्याच्या आधीही त्यांनी देशाच्या आणि कुठल्याही पार्टीचा पक्षाचा न विचार करता सहभाग नोंदवणार. त्यामुळं पुन्हा एकदा सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याबद्दल सगळ्यांचे आभार मी व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.